हॅलो, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आता जवळजवळ वाजलेत 6:30 आणि माझी चालू आहे तयारी सुरतला जाण्यासाठीची, कारण संध्याकाळी 10:30ची बस आहे रात्री. तर इथं बघा स्वयंपाक झाला, आम्ही जेवून जाणार आहे. तर मस्त अशी हरभऱ्याची भाजी केली आहे, लाल मिरचीची भाकरी पण झाली आणि सोबत आहे ना म्हटलं 2-3 पोळ्या घेऊन जाऊ, तर इथं पोळ्या गार व्हायला ठेवल्या, उपरण्यात बांधणार आहे. बाकीचं आवरलं आहे जवळजवळ आणि थोडेसे भांडे घासायचे. तर आता आवरतीये आणि सुरतला आम्ही कशासाठी जातोय काय जातोय ना हे बघण्यासाठी पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि स्किप न करता बघत राहा. तुम्हाला सर्व म्हणजे रात्रीचं लोकेशन सर्व काही मी तुमच्याशी शेअर करणार आहे, म्हणजे रात्रीचा व्ह्यू कसा आहे, जाताना सापुतारा वगैरे घाट लागतो तिथे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि माझी तयारी बघा, आज जरा खूपच थकल्यावानी झालंय, अजून आवरायचंय, तर जेवण केल्यानंतर आवरून घेणार आहे. बाकीचं तोपर्यंत आता जे आहे ते आवरते. इकडे आमची रुई बघा घागरा घातलाय,
रुईने रात्रीचा घागरा घातला.
आता घालून घेतला, लय केव्हाच चाललं होतं, म्हटलं घाल बाई एकदाचा, तर घागरा घातला. आणि कशी दिसते आमची नवरी कमेंट करून सांगा का ग बाई.
आता ही निघायची तयारी होती आहे. हे आम्ही घेतलेलं पॅकिंग वगैरे झाली आहे, आता निघू थोड्या वेळात.
हा बॅग वगैरे. तर इथं ताईंनो 6:30 वाजले, आम्ही इथं जेवायला बसलो आणि ना रुईजवळ कोणी नव्हतं ना, त्यासाठी आईंना बोलून घेतलं होतं म्हणजे एक दिवसासाठी, कारण रुईला कसं सांभाळायला कोणीतरी लागतं आणि घेऊन जाणं काही पॉसिबल नव्हतं. जेवणं झाले, इकडं माझी तयारी झाली आणि मी इकडं पूजा करून घेते. आणि आमची नवरी बघा कशी दिसतीये. आम्ही जाणार म्हणून आहे ना तिला, म्हणजे तिला असं वाटत होते की मला न्यावा यांनी, पण तिला नेणं काही पॉसिबल नाही आहे. तर म्हटलं जाऊ द्या, ती घागरा घालायचं म्हणती तर घालू द्या. तर तिने घागरा घातला. त्यानंतर इकडे ना सिटी बसने आलो आम्ही महामार्गाच्या बस स्टॉपवरती, कारण बस आम्हाला सुरतला जाण्यासाठी इथून होती आणि बसचा टायमिंग होता 10. तर इथं आहे ना थोड्या वेळ मग आम्ही बसलो, कारण बसची वेळ झालेली नव्हती. आम्ही थोडंसं लवकरच आलो होतो बस स्टॉपवरती आणि इथं निवांत बसलोय मग जरा वेळ. त्यानंतर आहे ना बस लागली आणि इथं कंडक्टर काका आहे ना म्हणजे जे बुकिंग सीट असतात ना ते सर्वजण आले की नाही चेक करत होते. त्यानंतर आहे ना रात्री काही शूट घेतलं नाही कारण खूप अंधार होता. आणि इथं आम्ही पोहोचलोय सुरतच्या बस स्टॉपवरती. तर इथं मी शूट घेतलंय, सुरतचा बस स्टॉप आहे हा, मी बसलेली आहे इथं.
तर मंडळी गुड मॉर्निंग. आम्ही पहाटे 4 वाजता पोहोचलो.
गुड मॉर्निंग सर्वांना. पहाटे 4 वाजता पोहोचलो आणि बसमध्ये झोप झाली नव्हती, त्यामुळे ना रूम घेतली आणि
ही अशी आम्ही रूम घेतली, एक छोटीशी रूम घेतली.
छोटीशीच आहे, तर तिथे ना थोडासा आराम केला आणि आता फ्रेश झालोय, आवरलं सर्व आणि आता निघालोय आम्ही. तर आता इथून पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, सुरतचं पूर्ण मार्केट तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पटपट.
तर ताईंनो, इथं आहे ना म्हटलं सुरतच्या मार्केटमध्ये जाण्याच्या आधी ना नाश्ता करून घेऊ. तर आम्ही ना इथं नाश्ता करून घेतला आणि नाश्त्यासाठी ना म्हणजे खूप गर्दी असते आणि मार्केटमध्ये पण आहे ना खूप गर्दी आहे. तर इथं हो बोलत होते पण आहे ना गाणं चालू होतं, त्यामुळं कॉपीराईट येईल त्यासाठी मी म्यूट केलं. ते सांगत होते की आम्ही सकाळी पोहोचलो पण म्हणजे शूट काय घेतलं नाही कारण पहाटची वेळ होती त्यामुळं. त्यानंतर इथं आलो आम्ही टेक्स्टाईल मार्केटमध्ये आणि इथं थोडंसं शूट घेतलं, कारण कसं दुकानांमध्ये ना शूट घेण्यासाठी परमिशन नसती, परमिशन असली तरच आपण शूट घेता येतं.
तर मंडळी आत्ताच आलो त्या मार्केटमधून, टेक्स्टाईल मार्केटमधून. तर तिथं काही खरेदी केली, तर तिथलं तुम्हाला दाखवायचं होतं पण तिथं त्यांनी परमिशन दिली नाही व्हिडिओ शूटसाठी. तर हे असं काही आम्ही आहे आता थोड्यानी तर तिथं बघूया तुम्हाला काही दाखवता येतं का नाही.
तिकडून आलो, आता खूप भूक लागली, आता पहिली
हा, पहिले जेवण करायचं आणि मग आम्ही तिथं जाणार आहे.
जाणार आहे परत. तर हे ठेवायला आलो होतो रूमवर, आता परत जेवण करायला जाणार आहे.
आता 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 वाजले जवळजवळ 2-3 वाजले असेल, आता जाऊ परत.
2:45 झाले, तर आता जातो परत.
आता आम्ही निघालोय टेक्स्टाईल मार्केटला, सरदार गेट. बघूया आपल्याला काय बघायला भेटतं. वेळ तर फार कमी आहे.
तर ताईंनो, सुरतमध्ये गेल्यानंतर आहे ना एक असं वैशिष्ट्य बघायला भेटले की म्हणजे कुठलेही लोक आहे ना काम करूनच आपलं म्हणजे पोट भरतात. म्हणजे काही काम असू ना तिथले लोक करतात. म्हणजे कसं सुरतमध्ये शक्यतो कपड्यांचंच जास्त आहे. मग बघू शकता किती म्हणजे पॅकिंग वगैरे चालू आहे. आणि ना असं आपल्या इकडं कसं एवढं कोणी असं पॅकिंग वगैरे असं सामान उचलायच्या मागं लागत नाही, पण तिथं आहे ना म्हणजे माल उचलणं वगैरे हेच काम बरंचसं असतं आणि आपली उपजीविका आहे ना याच याच्यावरती ते करतात. तर ताईंनो, हे आहे सुरतचं बस स्टँड. तर इथं आहे ना आता आम्ही ना रात्री काही शूट घेतलं नाही कारण दिवसभर खूप थकलो होतो, मग रात्री आरामच केला. आणि इथं आहे ना जवळजवळ 5:30 5:45ची वेळ आहे, तर आम्ही बस स्टँडला आलो होतो. कारण तिथं कसं असतं, आपण ज्या टायमाला रूम घेतली ना त्याच टायमाला सोडावा लागती. आम्ही ना जवळजवळ 5:15च्या दरम्यान रूम घेतली होती, तर मग आम्ही 5:15च्या दरम्यान आहे ना रूममधून बाहेर निघालो. कारण कसं थोडं ते काय बोलले 10-15 मिनटं एक्स्ट्रा झाले तर चालेल, पण जास्त एक्स्ट्रा झाले तर पूर्ण दिवसाचे चार्जेस लागतात. तर आमची बस पण होती मग 9 वाजता बुक केलेली होती, त्यामुळं म्हटलं जाऊ द्या चला 5:15ला. मग आम्ही रूम सोडली आणि येऊन बसलो बस स्टॉपवरती. आणि ताईंनो म्हणजे आपल्या इकडं कशी थोडी माणुसकी वगैरे हा प्रकार असतो, तसं म्हणजे मला आहे ना तिथं माणुसकी हा प्रकारच भेटला नाही बघायला.
म्हणजे कसं खूप निर्दयी लोक आहेत, आपल्याला कसं काही माहीत नसतं, मग आपण विचारतो ना तर ते व्यवस्थित असं उत्तर देत नाही. एवढं म्हणजे मला तिथं आढळलं. कारण कसं आपण एखाद्याला विचारलं तर त्या व्यक्तीला माहीत असेल तर त्या व्यक्तीने व्यवस्थित असं उत्तर दिलं पाहिजे असं तरी मला वाटतं. पण जाऊ द्या, जे म्हणजे काहीतरी आपल्याला त्यातून एक अनुभव भेटलो. आणि ना सुरतच्या मार्केटला गेल्यानंतर आहे ना तिथं दलाल खूप आहेत. म्हणजे कसं तुम्ही आमच्या दुकानात या, इथं माल चांगला आहे, आम्ही मॅन्युफॅक्चर आहे वगैरे असं खूप सांगतात. तर आहे ना आपण तिथं गेल्यानंतर ताईंनो म्हणजे त्यांच्या त्या ते म्हणतात ना त्याला कधीच म्हणजे शिकार व्हायचं नाही त्यांच्या त्याची, नाहीतर काय होतं आपण आहे ना तिथं फसूनच येतो. त्यामुळे ना आपण म्हणजे सर्च करायचं कुठलं चांगलं आहे काय, आपल्या स्वतःच्या मनाने आपण दुकानामध्ये जायचं, आपल्याला जिथलं आवडतं ना तिथं. कारण कसं आपण आहे ना त्या दलालांच्या जर मागं गेलो तर नक्कीच आपण फसतो. कारण कसं दलाल म्हणजे ते सुरतमध्ये प्रत्येकजण काय मॅन्युफॅक्चर नसतो, पण आहे ना असं आढळलं की प्रत्येक दुकानात आम्ही जिथं जाऊ ना तिथं ते म्हणायचे की आम्ही मॅन्युफॅक्चर आहे, पण आम्हाला काय वाटत नव्हतं. कारण कसं एक आपण थोडंसं माहिती घेऊन मगच आम्ही गेलो होतो, त्यामुळं आम्हाला माहीत होतं. तर दलाल खूप असतात, कोणी जात असेल ना तर त्यांनी ना म्हणजे आवर्जून त्या दलालांच्या नादी लागू नये. आपलं स्वतः एकतर आपल्या ओळखीचं कोणी असेल तर ठीक आहे, किंवा इथं बघा ताईंनो किती छान छान असे माकडाचे छोटे छोटे पिल्लं आहेत आणि बसलेले आहेत, खूप सारे होते. पण आहे ना आम्ही बसमध्ये बसलेलो आहे आणि बसचा स्पीड कसा भरपूर असतो, त्यामुळे ना ते काही एवढं शूट घेता आलं नाही. सापुतारा घाटाचाच थोडासा रस्ता आहे हा आणि पुढे तुम्हाला आहे ना घाटाचं संपूर्ण शूट मी घेतलेलं आहे तर ते दाखवणार आहे. रात्री काही शूट घेता आलं नाही कारण अंधार होता आणि झोप पण व्यवस्थित लागली नाही. म्हणजे झालं असं ताईंनो की आपण म्हणतो नाही की आपल्याला एखादी गोष्ट आपण चांगली करायला गेलो की त्याच्यात आहे ना आपल्याला काहीतरी वाईट पण बघायला भेटतं. तर झालं असं की सीट आहे ना बुक झालेले होते, शेवटून 2 नंबरचं सीट आम्हाला इकडून जाताना भेटलं होतं आणि पाठीमागच्या एका सीटावरती ना असे संपूर्ण असे मुलंच बसलेले होते. पूर्ण रात्रभर आहे ना ते मुलं गाणे ऐकत होते आणि मोबाईलचा खूप मोठा आवाज होता, त्यामुळे झोप तर अजिबात झालीच नव्हती बसमध्ये. पण असं शांतता असं वातावरणसुद्धा नव्हतं. पण आता आहे ना इकडून येताना मस्त आम्ही सापुतारा घाटाचा आनंद घेतला आणि तुमच्याशी पण पुढे शेअर केलं आहे, तर पुढे तुम्ही ना व्हिडिओ पूर्ण बघा.
कुठे गेले ते रुई?
मला पाडून घेशील.
रुई कुठे गेली ती का?
एवढी चिटकली जसं तिला मी लय दिवसाची भेटली रे.
रुई रुई एक दिवस एक दिवस रुई एकटी राहिली बरं का.
करमलं तुला? आजी बोंडा घालून दिला. एकटी राहिली. तुम्ही आल्या आल्या चिकटली आम्हाला. उचलून घेते तुला. आई गं, उचलून घ्यायला सुद्धा ताकद नाही आता.
तर मंडळी आता आम्ही घरी पोहोचलो आहे. या असं आम्ही हा माल आणला आहे.
बस.
तर बसमध्ये गर्दी असल्यामुळं जास्त काही शूट करता नाही आलं.
स्वयंपाक करू राहिली का आजीबा?
तर जेवढं शूट करता आलं तेवढं आम्ही तुम्हाला दाखवतो.
आमचं पिल्लू बघा कसं दिसतंय. नवीन शर्ट नवीन पॅन्ट घालून घेतली. चला आता मस्त फ्रेश होतो तर आम्ही आत्ताच घरी आलो आणि घरी येताना ना खूप हाल झाले, म्हणजे कसं बॅगा जास्त होत्या ना, त्यामुळं मग ऑटोनी येणं वगैरे तर खूप हाल झाले. आणि नंतर पण स्टॉपवरती उतरल्यानंतर हो ना दोन चक्कर घालावं लागले, तेव्हा बॅगा आल्या. तर आत्ता पोहोचलो आणि तिथे ना जास्त काही म्हणजे दुकानांमध्ये शूट घेतलं नाही, कारण कसं परमिशन नव्हती, परमिशनशिवाय आपण कोणाचा व्हिडिओ टाकू शकत नाही. पण बाकी सुरतचं मार्केट तुम्हाला दाखवलं. तर चला आता मस्त फ्रेश होते आणि त्यानंतर आहे ना मग जेवण वगैरे करते, चहा घेते. चला पुन्हा भेटू उद्याच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.